Dhamangaon railway तालुक्यातील वाढोणा येथील श्री संत भिकाजी महाराज हे सोमवार 11 नोव्हेंबर रोजी पहाटेच अनंतात विलीन झाले. त्यांचे मूळ नाव प्रशांत श्रावण तितरे होते. त्यांना संत भिकाजी महाराज यांचा प्रसाद प्राप्त झाल्याने त्यांना देखील भिकाजी महाराज यांच्या नावाने ओळखले जात होते. त्यांच्या अंतिम दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. भिकाजी महाराज दुर्धर आजाराने ग्रस्त होते. सेवाग्राम येथील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यावेळी माझ्या मृतदेहाला अग्नी न देता धरती मातेच्या कुशीत सोपवावे असा संदेश भिकाजी महाराजांनी रुग्णालयातच दिला होता. भिकाजी महाराजांच्या भक्तांचा वर्ग मोठा असल्याने त्यांच्या निधनाचे वृत्त कळताच भाविकांनी वाढोणा या गावी वाट धरली. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी भक्तांचा जनसागर उसळला होता. स्टिंग ऑपरेशन न्यूज चॅनलच्या वतीने संत भिकाजी महाराज यांना विनम्र श्रद्धांजली. Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.